रिक्षा टॅक्सी चालकांच्या समस्या सोडवण्यासाठी भाजप पुरस्कृत संघटनेची आरटीओ अधिकाऱ्यांसोबत बैठक पार पडली आहे. भारतीय जनता पार्टी पुरस्कृत वंदे मातरम जनरल कामगार संघटनेचे उपाध्यक्ष रवी नाईक यांनी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवारी panvel आरटीओ अधिकाऱ्यांसोबत रिक्षा व टॅक्सी चालकांच्या समस्यांवरती सविस्तर चर्चा केली आहे. या बैठकीमध्ये मीटर रिकॅलिब्रेशन, गाडी पासिंगमधील अडथळे आणि सॉफ्टवेअर अभावामुळे होत असलेल्या अडचणी यांवरती विशेष चर्चा करण्यात आली आहे. अनेक चालकांना जबरदस्तीने नवीन मीटर खरेदी करण्यास भाग पाडले जात असल्याचं निदर्शनास आणून देण्यात आलंय. रिकॅलिब्रेशनसाठी आवश्यक सॉफ्टवेअर त्वरित उपलब्ध करून देण्याबाबत अधिकाऱ्यांना सूचित देखील करण्यात आलंय. तसंच कागदपत्रांच्या प्रक्रियेदरम्यान होणाऱ्या पैशांच्या मागणीबाबत देखील संघटनेने आवाज उठवलाय. या संदर्भात तात्काळ कारवाई करण्याची मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. तर नवीन जीपीएस प्रणाली संबंधी माहितीची देवाणघेवाणही यावेळी झाली आहे. या चर्चेमुळे आता रिक्षा टॅक्सी चालकांच्या प्रश्नांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा संघटनेकडून व्यक्त केली जात आहे.